अनंत टी दे आज सकाळी किंजवडे खालचीवाडी बायतवाडी कदंबडीत जाणारा साखर त्या ठिकाणी ग्रामस्थांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर पंधरा ऑगस्ट रोजी होणाऱ्या पोषणाच्या इशार्यानंतर सन्मान्य आमदार नितेशजी राणेसाहेबांनी त्या ठिकाणी आज भेट दिली प्रथमता या ठिकाणी या ठिकाणचे आमदार म्हणून त्यांचा या ठिकाणी मी प्रथमता आभार मानतो कारण आमदार म्हणून तुम्ही त्या ठिकाणी भेट दें दिला आणि तुमच्याबद्दल आम्हाला तुमच्या मनात आजही आदर आहे पण असं असताना आपण त्या ठिकाणी आल्यानंतर आपल्यासोबत असलेल्या त्या त्या ठिकाणचे प्रथम नागरिक आणि तुमच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष यांच्याकडून जी काय तुम्ही माहिती घेतलात ती पूर्णतः दिशाभूल करणारी आणि पूर्णतः तुमची फसवणूक करणारी आहे कारण तुम्ही म्हटलात की त्या ठिकाणी काँग्रेस विरोध करत आहे की स्थानिक काँग्रेस नेते ने त्या ठिकाणी विरोध करत आहेत पण त्या ठिकाणी आपण मागे गेल्यानंतर हाच विषय गेले मागील चार वर्षापूर्वी हा विषय जोरात त्या ठिकाणी चालू होता त्यावेळी आमची सत्ता महाविकास आघाडीची सत्ता होती आणि असं असताना तुम्ही दोन हजार वीस साली त्या ठिकाणी साखवाला भेट दिली होती आणि भेट देऊन त्यावेळी तुम्ही आश्वासन त्यावेळी आश्वासन दिला होता आणि आजही भेट तुम्ही तसंच आश्वासन या ठिकाणी देताय असो पण मी एवढंच सांगतो की मागील चार वर्षापूर्वी त्यांनी दोन हजार वीस साली समजा ते दोन हजार वीस साली त्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह जोरात असते वरचा साखू खराब झाल्यामुळे त्या ठिकाणी तिथले आमचे ते वाडी ते ग्रामस्थ पल्लीकडे जाते होते पाण्यातून जात असते वेळी त्या पुरातून वाहून गेले होते कारण ते कोसे आहे व पुला पुण्यात पडताय पडायला होईल तो जीव वाचवण्यासाठी आपण खालून पाण्यातून जाऊया आणि असं असतानासुद्धा त्यांचा जो पाण्यात त्यावेळी ते वाहून गेले होते आणि हा विषय आपल्याला त्यावेळी पूर्ण ज्ञात आहे आणि असं असताना तुम्ही जो काही सकाळी भेट दिल्यानंतर आपल्याला तिथली उपस्थिती पाहता आपल्या लक्षात आलं असेल की कारण त्या ठिकाणी मला वाटतं सात ते आठ ग्रामस्थ आपल्या भेटीसाठी त्या ठिकाणी आले होते आणि असं असताना आपल्याला लक्षात आलं की आपल्या आपल्यासोबत असणारा माणूस ही आपली दिशाभूल करतोय आणि एवढ्यात आपण नक्कीच त्यात आपण माहीला नक्कीनच ओळखला असा पण ठीक आहे की हे सगळं झाल्यानंतर मी एवढंच सांगतो की काँग्रेसवर टीका केल्यानंतर मुळात हा साखव तीस वर्षापूर्वी काँग्रेसच्याच कारकिर्दीत झाला त्यामुळे काँग्रेस तिथे विरोध करतो आहे किंवा काँग्रेसने किंजळ्या गावासाठी काय केलं हे आपल्याला या ठिकाणी या माध्यमातून मी सांगतो आणि असं असताना उपोषणाचं पत्र दिल्यानंतर त्या ठिकाणी मी सन्मान्य तालुका अध्यक्ष त्या आमच्या गावाच्या सोशल मीडियाच्या ग्रुपवर नक्की त्यांना आधी विचारा त्यांचा विश्वास तुमच्यावर आहे का कारण ते या गावाच्या ग्रुपवर तुम्हाला दिवेचा फोटो आहे पालकमंत्र्यांना निवेदन दिले फोटो आहे माजी आमदार पालकमंत्र्यांना निवेदन देतात आणि काल ते माझी तालुका अध्यक्ष विद्यमान आमचे सरपंच विद्यमान खासदारांना पत्र देत आहे की तो साखव करावा एवढी व्यथा जर तुमच्या सत्ताधारी तालुका तालुकाध्यक्षाची असेल तर सर्वसामान्य जनतेने करायचं काय हा मोठा प्रश्न आहे आणि याचं कुठेतरी आपली ताकद ओळखून जे काही स्वतःला किंजळगावची सर्व सर्व समजतात त्यातूनच आपली ताकद त्या ठिकाणी आमच्या गावातील जनतेला किंवा तालुक्यातील जनतेला दिसून येते याचं त्यांनी नक्कीच भान ठेवावं खोटं बोला पण रेटून बोला ही जी काही त्यांची वृत्ती आहे आणि अशा वृत्तीतूनच त्यांनी आजपर्यंत गावाचा आणि राजकारणाचा चांगला वापर करून घेतला आणि खरोखरच आमदारसाहेबांना माझी एक विनंती आहे की तीन वर्षापूर्वी जिल्हा परिषदेमध्ये आपल्या विचारांची भारतीय जनता पार्टीची सत्ता होती आणि त्या ठिकाणी मी स्वतः या साखाचा पाठपुरावा करत असते वेळी जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकामकडून आपलं पण जिल्हा परिषद बांधकामकडे तो वर्ग जे जे पूल आहे ते जिल्हा परिषद बांधकामकडे आहे आणि असं असताना सार्वजनिक बांधकामकडून प्रस्ताव आला की ते वर्ग करा आमच्याकडे म्हणून आणि असे असते वेळी ते पूल वर्ग करण्यासाठी तो प्रस्ताव पंचायत समितीकडून जिल्हा परिषदकडे गेला आणि त्यावेळी तुमची सत्ता त्या ठिकाणी होती आणि सुद्धा दुर्दैव आपलं असं की त्या ठिकाणी ज्या किंजवडे मतदारसंघातल्या सदस्या म्हणून हो निवडून आल्या होत्या त्या समितीच्या सदस्य होत्या बांधकाम समितीच्या आणि त्यांनी जाणून बुजून ये जे कोण असतील झालेली शुक्राचार्य त्यांचा शोध आमदार साहेबांनी घ्यावा आणि त्यांनी जाणून बुजून कुठेतरी तुम्ही दिलेला शब्द तिथे कमी पडावा तुम्ही दिलेला शब्द पूर्ण होऊ नये हे जुनं भाजपचं कटकारस्त असावं हो, असं मला वाटतं आणि म्हणूनच तो त्या पुलाचा विषय आजपर्यंत करण्यात आला कारण यामागे भाजपचे जुन्या भाजपचे संतोष किंजवडेकरच यामागे आहेत जेणेकरून आमदार साहेबांचा शब्द पूर्ण होता का नाही याची चांगली त्यांनी चांगली खबरदारी घेतली आणि आज काल जनतेचा जो गावातला उद्रेक झाल्यानंतर कुठेतरी तुम्हाला पुढे करून तुमच्या नावाची सहानुभूती मिळेल हा विचार त्यांनी केला पण एकंदरीत कालची आजची उपस्थिती आपल्याला तिथून नक्कीच तिथून आपल्याला उपस्थित होऊन आपल्याला काय ते तिथलं तिथलं सत्य काय ते समजलं असेल एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो सुदैवानं त्या ठिकाणी आज आमदार आल्यानंतर आमदारांनी काँग्रेस पक्षाला टीका केल्यानंतर मी प्रथमता त्यांना एवढं सांगू इच्छितो की आपलं की आमदार की प्रथम काँग्रेसच्याच तिकिटावर आपण या ठिकाणी निवडून आला आणि त्यानंतर आपण आपल्या राजकीय भराई घेतली आणि असं असताना मला खात्री आहे की आता हे निवडणुकीचं वर्ष आहे की आता दोन तीन महिन्यात निवडणुका लागतील आणि निवडणुकीत या या ठिकाणी मला वाटतं ते साखो पाहण्यासाठी कदाचित मंत्री येतील खासदार येतील पण हा विषय मला मला खात्री आहे की आता येणार आहे निवडणुकीनंतर राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे आणि त्यावेळी आम्ही हा मी त्यावेळीच हे पूर्ण होईल असं मला या ठिकाणी वाटतं आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल